जयसिंगपूरची प्रतिभावान बुद्धिबळपटू दिव्या पाटीलनं पुन्हा एकदा राज्यात आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. एकोणवीस वर्षांखालील मुलींच्या गटात शालेय बुद्धिबळ निवड स्पर्धेत चमकदार कामगिरी करत दिव्यानं सलग तिसऱ्यांदा महाराष्ट्र संघात स्थान निश्चित केलं आहे. बेंगलोरमध्ये पाच ते सात डिसेंबर दरम्यान होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत दिव्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे. महाराष्ट्र राज्य क्रीडा आणि युवक सेना संचालनालय, जिल्हा क्रीडा परिषद आणि सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं सातारा इथं आयोजित शालेय राज्य बुद्धिबळ निवड स्पर्धेत जयसिंगपूरच्या दिव्या पाटीलनं उत्कृष्ट कामगिरी करत सहापैकी साडेचार गुणांची कमाई केली आहे. या कामगिरीच्या जोरावर दिव्यानं राज्य संघात आपलं स्थान पक्के करत सलग तिसऱ्यांदा राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड मिळवली आहे. यापूर्वी दोन्ही राष्ट्रीय स्पर्धांमध्ये दिव्यानं महाराष्ट्राला रौप्य पदक मिळवून देण्यात मोलाचा वाटा उचलला होता. यंदाही तिच्याकडून सुवर्णाची अपेक्षा व्यक्त केली जातीये. राष्ट्रीय शालेय बुद्धिबळ स्पर्धा पाच ते सात डिसेंबर दरम्यान बेंगलोर इथं होणार आहेत. दिव्या जयप्रभा इंग्लिश मीडियम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावीत शिक्षण घेत आहे. प्रशिक्षक रोहित पोळ, उत्कर्ष लोमटे, समुख गायकवाड तसंच मुख्याध्यापिका स्मिता पाटील, क्रीडा शिक्षक राहुल सरडे आणि पालक यांच्याकडून तिला सातत्यानं प्रोत्साहन मिळत आहे.